संत तुकाराम महाराज म्हणतात, मला कीर्तन करण्यात जो आनंद वाटतो तो विठ्ठल बनण्यात नाही. जीवाला ईश्वराचा अनुभव केव्हा येईल? जेव्हा जीव ईश्वराहून वेगळा असेल तेव्हाच तो त्या रसाचा अनुभव घेऊ शकेल. वैष्णवाचार्यांची इच्छा असते की जीव ईश्वरापासून काही अंशी वेगळा राहावा. अळी भिंगोटीचे चिंतन करता करता स्वतः भिंगोटी बनवून जाते, त्याप्रमाणे जीव ब्रह्माचे चिंतन करता करता ब्रह्म बनून जाते. ही तर आहे कैवल्य मुक्ती. पण वैष्णवजन अशा कैवल्य मुक्तीची अपेक्षा कधीच करीत नाहीत. ते ईश्वराची भक्ती, पूजा आणि त्याचा रसास्वाद घेण्यासाठी थोडेसे द्वैत राखून ठेवतात. जो व्यापक ब्रह्मात विलीन होऊन गेला आहे तो त्याच्यापासून वेगळा कसा राहू शकेल? म्हणून वैष्णव महापुरुष थोडेसे द्वैत राखून भगवंताची पूजा, स्मरण, कीर्तन यामध्ये कृतार्थतेचा अनुभव घेतात. खंडन मंडनाच्या खटाटोपात पडू नका. गौरांग प्रभूही या भेदाभेदाला सहमत आहेत. ते लीलाभेद मानतात. तात्विक दृष्टीने अभेद आहे. अभिन्न असूनही त्या दोहोत सूक्ष्म भेद आहे. एकनाथ महाराजांनी हा भेद समजावून सांगण्यासाठी भावार्थ रामायणात एक दृष्टांत दिला आहे. अशोकवनात रामाच्या विरहात सीतामाई रामाचे अखंड ध्यान करीत आहे. सीता रामाच्या ध्यानात तन्मय झाली, विरहात तन्मय झाली. विरहात तन्मयता विशेष होत असते. तिला सर्वत्र राम दिसतो. मी सीता आहे हे ती विसरून गेलेली असते. सर्वामध्ये राम पाहणारा राम स्वरूप होत असतो. हीच कैवल्य मुक्ती होय. सीतेला अनेक वेळा असे वाटत असते की ती रामरूप आहे. ती आपले स्त्रीत्वही विसरून जात असे. एकदा सीतेने त्रिजटेला विचारले, त्रिजटे, मी असे ऐकले आहे की अळी भुंग्याचे स्मरण करता करता भिंगोटी बनून जाते. त्याचप्रमाणे श्रीरामाचे स्मरण करता करता मी रामरूप झाले तर काय होईल? सीता रामाच्या ध्यानात अशी तन्मय होत असते की ती जणू रामच बनत असते. ब्रह्मविद ब्रह्मैव भवती. त्रिजटा म्हणाली, माते, तू रामरूप झालीस तर चांगलेच होईल. जीव आणि शिव एकरूप झाले तर जीव कृतार्थ होतो. तेव्हा सीता म्हणाली, रामाचे चिंतन करता करता मी रामरूप झाले तर रामाची सेवा कोण करेल? सीता राहून रामाची सेवा करण्यात जो आनंद आहे तो रामरूप होण्यात नाही. मला तर रामाची सेवा करावयाची आहे. सीतेला पती पत्नी भाव खंडित होण्याची भीती वाटते. रामरूप होण्यात सीतारामाचा युगुल भाव राहू शकत नाही. त्रिजटा म्हणाली, अन्योन्य प्रेम असल्यामुळे माते, तुझे चिंतन करता करता राम सीतारूप बनतील. अशा रीतीने सीताराम हे युग्म कायम राहील. हेच भागवत मुक्तीचे रहस्य आहे. वैष्णव आचार्य प्रथम द्वैताचे खंडन करून अद्वैत सिद्ध करतात. नंतर काल्पनिक द्वैत मांडतात की जेणेकरून भगवान कृष्णाची गोपी भावाने सेवा करता यावी. ज्ञानी लोक ज्ञानाने अद्वैत सिद्ध करतात. ही अद्वैत मुक्ती होय, कैवल्य मुक्ती होय. भक्त भक्तीने अद्वैत सिद्ध करतात, तिला भागवती मुक्ती म्हणतात. जय जय राम कृष्ण हरी.